महावितरण कंपनीनं आता प्रीपेड वीज मीटरऐवजी नवीन टीओडी वीज मीटर बसवून द्यायला सुरुवात केली आहे. मात्र या टीओडी वीज मीटरवरून आता नाराजीचा सूर निघतोय. त्यासाठी कारण ठरतंय सकाळी आणि रात्रीचे विजेचे वेगवेगळे दर. काय आहे हे टीओडी वीज मीटरचं प्रकरण, पाहूयात ग्राफ.
महावितरणचे टीओडी वीज मीटर वादात. सकाळी आणि रात्रीच्या विजेची वेगळी नोंद, वेगळे दर. टीओडी वीज मीटरला ग्राहक मंचचा तीव्र विरोध. Maharashtra त महावितरण कंपनीनं जुन्या नेहमीच्या मीटरच्या जागी आता टीओडी मीटर बसवायला सुरुवात केली आहे. जुने मीटर प्रीपेड मीटर किंवा सदोष नादुरुस्त मीटरच्या जागी हे नवीन टाइम ऑफ डे मीटर म्हणजेच टीओडी मीटर लावायला राज्यात सुरुवात झाली आहे. सध्या नवीन मीटर हवे असलेल्या ग्राहकांना आणि तक्रारी असलेल्या ग्राहकांना हे मीटर दिले जात आहेत. मात्र यामुळे अव्वाच्या सव्वा बिल येत असल्याच्या तक्रारी उद्योगांनी आणि विविध संस्थांनी केल्या आहेत.
की मी म्हणजे MIDC छोटासा लघु उद्योग चालू केला. मला सुरुवातीला तर व्यवस्थित बिल आलं, त्याच्यानंतर मग महिन्याला महिना मला म्हणजे आवाढव्य बिल यायला लागलं. त्या संदर्भात मी MSCB बऱ्याच वेळी कंप्लेंट केली, परंतु माझ्या कंप्लेंटची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. गव्हर्नमेंट एका बाजूला सांगते लघु उद्योजकांना प्रोत्साहन देत नाही भाषा करते, परंतु लघु उद्योगांना समजा अशी लूट होत असेल तर लघु उद्योजकांनी कसं जगायचं?
सध्या महावितरण कंपनीकडून वीज ग्राहकांना हे डिजिटल वीज मीटर मोफत बसवून दिले जात आहेत. हे टीओडी मीटर नेमके काय आहेत जाणून घेऊया. टीओडी मीटरमध्ये दिवस आणि रात्रीच्या वीज वापराचा वेगवेगळा डेटा रेकॉर्ड केला जातो. सकाळच्या वीज वापराचे वेगळे आणि रात्रीच्या वीज वापराचे वेगळे दर लागू होणार आहेत. सोलार पॉवर प्रकल्पांसाठी नेट मीटर, अचूक मीटर रीडिंगची माहिती टीओडी मीटरमुळे मिळेल असा दावा महावितरणनं केलाय. टीओडी मीटरमुळे वीज युनिट खर्च, मीटर रीडिंगची सगळी माहिती महावितरणच्या ॲपवरून तुमच्या मोबाईलवर सहज मिळेल. खरं तर औद्योगिक वापरासाठी टीओडी मीटरचा वापर यापूर्वी सुरू झालाय. रात्रीच्या वेळी उद्योगांना वीज दरात 2 रुपयांची सूट देण्यात आली आहे. मात्र दुसरीकडे घरगुती वापरात मात्र रात्रीचे विजेचे दर जास्त लावण्यात आले. 1 एप्रिलपासून घरगुती ग्राहकांना टाइम ऑफ डे म्हणजेच टीओडी प्रमाणे वीज दर लागू होणार आहेत. महावितरणकडून विद्युत नियामक आयोगाकडे तसा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. यात घरगुती ग्राहकांना सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत वीज दरात सवलत देण्यात आली आहे. मात्र याला ग्राहक मंचानं तीव्र विरोध केलाय. तसंच घरांमध्ये रात्रीचा विजेचा वापर जास्त होतो, त्यामुळे घरगुती वापरातही रात्रीच्या वीज दरात सूट देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
वीज मंडळाने जे केलेलं आहे ते घरगुती ग्राहक आणि व्यापारी ग्राहकांना दिवसा वीज बिला सूट दिलेली आहे TOD मीटरमध्ये 80 पैशाची आणि रात्री मात्र जास्त रेट आहे. तर याला ग्राहक पंचायतीचा विरोध आहे की इंडस्ट्रीला जर रात्री वीज दर कमी आहे तर रात्री ग्राहक वीज वापरता जास्त, तर त्यांना रात्री 2 रुपये युनिट सूट पाहिजे. गोवा नंतर गुजरात आणि आंध्र किंवा कर्नाटकमधले तर ते 300 युनिटच्या पुढे 12 रुपये, 13 रुपये, 10 रुपये असे आहेत आणि आता वीज मंडळ 18 रुपये लावणार आहेत 300 युनिटच्या पुढे. तर याला ग्राहक पंचायतीचा विरोध आहे.
टीओडी वीज मीटरबाबत हे आक्षेप नोंदवल्यावर संपूर्ण वीज मंडळात कॅमेरासमोर बोलण्यास अधिकाऱ्यांनी नकार दिलाय. वीज नियामक आयोगात सुनावणी चालली असल्यानं यावर प्रतिक्रिया देता येणार नाही असं सांगितलं जातंय. मात्र या लपवाछपवीमुळे टीओडी वीज मीटर खरंच ग्राहकांच्या भल्यासाठी आहेत की महावितरण कंपनीच्या, असा सवाल कोट्यवधी वीज ग्राहकांकडून विचारला जातोय. सागर गायकवाडसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Nashik.
Zee 24 Taas.